तिचा निर्णय योग्यच. आज सीमाला तिच्या आयुष्यातील महत्त्वाचा व्यक्ती भेटला होता. त्यामुळेच तिचं आयुष्य पूर्ण बदललं होतं. त्याला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले होते. मध्यरात्र होत आली तरी सीमाला झोप लागत नव्हती. गादीवर पडल्या पडल्या इकडे तिकडे कूस बदलणं तिचं चालू होतं. तिच्या डोक्यात असंख्य विचारांचं काहूर माजलं होतं. कारण वीस वर्षांपूर्वी तिच्या आयुष्यात अजय आला होता. त्यावेळेस तिचं जीवन अतिशय दुःखदायक होतं. नुसता विचार केला तरी तिच्या डोळ्यांमध्ये अश्रूचे लोट वाहत होते. वीस वर्षांपूर्वी तिचं अजयबरोबर लग्न झालं होतं. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला होता. घरातील वातावरण एकदम आनंदी होते. सासू सासरे व लहान नणंद सीमाला खूप जीव लावायचे. ती सीमापेक्षा दोन वर्षांनी लहान होती. सासूबाई पण सीमाला स्वयंपाकघरात नेहमी मदत करायच्या. सीमाला काही आले नाही तर त्या प्रेमाने तिला शिकवायच्या आणि अजयच्या आवडीनिवडी आवर्जून तिला सांगत असायच्या. सासूबाईंना नवनवीन पदार्थ करण्याची खूप हौस होती. म्हणून दररोज दोन्ही मिळून नवनवीन पदार्थ तयार करायचे. एकदम खेळीमेळीचं वातावरण होतं ते. तिचा दिवस कसा निघून जायचा हे तिला तिचंच समजायचं नाही. अजय सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तो ऑफिसमधून आला की हातपाय धुण्यासाठी टॉवेल देणं, त्याच्यासाठी छान अद्रकचा चहा बनवून द्यायला सीमाला खूप आवडायचं. त्याचे बूट पॉलिश, त्याच्या कपड्यांची इस्त्री सर्व काम अगदी मनापासून करायची ती. पण लग्नानंतर काही दिवसांनी सीमाचं लक्षात आलं की अजय तिच्याशी फक्त जेवढ्यापुरता तेवढंच बोलत असायचा. कधी तिला बाहेर फिरायला घेऊन जात नसायचा की कधी मनमोकळं बोलत नसायचा तो. तिला वाटलं हळूहळू अजय बोलेल तिच्याशी. एके दिवशी अजयच्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे म्हणून आत्याने फोन केला व अजय व सीमाला चार दिवस अगोदर पाठव म्हणून सांगितलं. त्यावर अजय जास्त काही बोलला नाही, येतो म्हणून फक्त सांगितलं त्याने. सीमालाही खूप आनंद झाला, कारण लग्नानंतर पहिल्यांदाच दोघांना बाहेर जायला मिळणार होतं. आठ दिवसांनी लग्न होतं, पण सीमाने आजपासूनच तयारी सुरू केली होती. आठ दिवस भुरकन उडून गेले. सीमाच्या सासूनेही त्यांना आधीच पाठवले. तिथे अजय सर्वांशी प्रेमाने आदराने वागत होता. सर्वांशी हसत खेळत बोलत होता. त्याने तिथे गेल्यावर चार दिवस सीमाला साधं विचारलं पण नाही. आता सीमा मनाशीच विचार करू लागली. तिच्या मनात विचारांचं वादळ निर्माण झालं. माझं काही चुकलं तर नाही ना? अजयला काही राग आला आहे का? हे तिला कळतच नव्हतं.
सीमा अजयच्या मामाच्या गावची. खेड्यातली मुलगी. अभ्यासात हुशार होती, पण तिथे बारावीपर्यंतच शिक्षण मिळत असल्याने ती पुढे शिकू शकली नाही. सीमा रंगाने सावळी, पण नाकीडोळी एकदम सुंदर. घरातील प्रत्येक कामात हुशार. म्हणूनच अजयच्या आईने तिला अजयसाठी मागणी घातली होती. लग्नाच्या दिवशी अजय सीमाला म्हणाला, लग्न झालं की लगेच निघू आपण. एवढं बोलून तो निघून गेला. लग्नासाठी सीमा तयार झाली. तिने खूप सुंदर लाल रंगाची पैठणी नेसली होती. हलकासा मेकअप केला होता. सासूने दिलेले दागिने घातले. केसांचा अंबाडा घालून त्यावर नंदेने आणून दिलेला मोगऱ्याचा गजरा माळला तिने. आज खूपच सुंदर दिसत होती सीमा. सासूबाईंनी तर तिला कोणाची नजर लागू नये म्हणून डोळ्यातील काजळ पण लावलं. पण तिची नजर शोधत होती अजयला. तो मात्र तिला दिवसभर दिसलाच नाही. लग्न झाल्यावर सर्व सामान घेऊन हिरमुसल्या चेहऱ्याने ती गाडीजवळ आली. तिचे सासू सासरे, नणंद दोन दिवस तिथेच थांबणार होते, कारण दोन दिवसांनी अजय व सीमाच्या लग्नाचा वाढदिवस होता. म्हणून अजय व सीमा निघाले. गाडीतही अजय एक शब्दही तिच्याशी बोलला नाही. त्याचा हा अबोला तिच्या मनाला खटकत होता. अजयच्या अशा वागण्याने सीमाला त्रास होत होता. तिला वाटायचं सरळ सगळं विचारावं. डोक्यात मात्र विचारण्यासाठी अनेक प्रश्न थैमान घालत होते, पण विचारायची हिंमत होत नव्हती. म्हणून ती गप्प असायची. पण अजयकडे बघून सीमाला नेहमी वाटायचं की त्याला काहीतरी बोलायचं आहे. रात्री अजय झोपी गेल्यावर सीमा चंद्राकडे पाहत जागीच उभी होती. दुसऱ्या दिवशी अजय ऑफिसवरून आला. सासू सासरे घरात नसल्याने आज सीमाने लग्नाच्या वाढदिवसाची तयारी घरीच केली होती. पण अजयने तिला आपण बाहेर जाऊ असे सांगितले. ती खुश होऊन तयार झाली. अजय पहिले तिला घराजवळ असलेल्या मंदिरामध्ये घेऊन गेला. नंतर दोन्हीही एका हॉटेलमध्ये गेले. कामापुरताच बोलणं चालू होतं त्यांचं. सीमाला अजिबात करमत नव्हतं. सर्व काही भावनाशून्य होतं. मनातल्या मनात गुदमरत होतं तिला. अजय बळजबरीने वाढदिवस साजरा करत आहे असा भास होत होता. आज तिला अजयकडून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का निर्धार केला होता. एक वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला असह्य होत होता. पण तिने आज ठरवले होते की स्पष्टपणे विचारायचं. सर्व धैर्य एकवटून तिने अजयला घाबरतच विचारलं, मला काही तुमच्याशी बोलायचं आहे, बोलू का मी? अजय, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही माझ्याशी कधीच स्वतःहून बोलत नाही, कधी फिरायला घेऊन जात नाही. हा अबोला माझ्यासाठीच का? लग्नाला मी चार दिवस बघितलं, तुम्ही सगळ्यांशी हसत खेळत होतात, पण माझ्यासमोर एकदम शांत का?
प्लीज मला सांगाल का काय झालं ते? मग न राहून अजय बोलला, सीमा, खरं तर मलाही खूप दिवसांपासून तुझ्याशी बोलायचं होतं, पण आईबाबांमुळे शांत होतो. सीमा, मला माझ्या ऑफिसमधील मुलगी आवडायची आणि मला तिच्याशीच लग्न करायचे होते. अगं ती शिकलेली, मॉडर्न विचारांची आणि मॉडर्न पेहराव करणारी, म्हणून आईबाबांना ती आवडायची नाही. म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाशी बोलायचं नाही. शेवटी मी तुझ्याशी लग्न करण्यासाठी होकार दिला. तू आज जशी आहेस तशीच मी तुला आयुष्यभर ठेवेन, पण माझ्याकडून जास्त अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे. मला मान्य आहे. त्यांना तुझ्यासारखी टिपिकल पेहराव घालणारी संस्कारी सून पाहिजे होती आणि त्यात तुझा रंग सावळा, कमी शिक्षण, राहणीमान साधारण. खरं सांगू, मला तू आवडत नाहीस. आईला तू आवडायचीस. केवळ आईबाबांच्या हट्टामुळे मी तुझ्याशी लग्न केले आहे. अजय एका दमातच सीमाला सगळं बोलून गेला. अजयच्या बोलण्यातील मतितार्थ सीमाला कळत होता. हे सर्व ऐकून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. काय बोलावं तेच तिला कळत नव्हतं. हे बळजबरीचं नातं किती दिवस टिकणार होतं? तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिला काय होतंय तेच कळत नव्हतं. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न उरले नव्हते. सर्व प्रश्नांची उत्तरे तिला मिळाली होती. अजयने तिला पाणी आणून दिले. तू थोडा वेळ विचार कर असं म्हणून तो गॅलरीत जाऊन बसला. म्हणून सीमानेच निर्णय घेतला आणि ती अजयच्या आयुष्यातून निघून गेली कायमचीच. आणि आज वीस वर्षांनी अजयच्या ऑफिसच्या बाहेर असलेल्या कॅफेमध्ये अजयला सीमा दिसली आणि तो स्तब्ध झाला. सीमाने अजयला लगेच ओळखले होते. त्याच्यात फारसा बदल झालेला नव्हता. पण अजयला सीमाला ओळखण्यास वेळ लागला. कारणही तसेच होते. सीमा आता पूर्वीची सीमा राहिली नव्हती. ती पूर्ण बदललेली होती. आता साडीची जागा शर्ट पॅन्ट ब्लेझरने घेतली होती. केसांचा आंबाडाऐवजी छान कट करून मोकळे केस होते तिचे. हातात स्टायलिश घड्याळ, दुसऱ्या हातात छोटीशी पर्स, सुंदर मेकअप, पायात चप्पलऐवजी उंची सँडल. आता रंगही पूर्वीपेक्षा उजळला होता तिचा. अतिशय सुंदर दिसत होती. अजयची तर नजरच हटत नव्हती तिच्या चेहऱ्यावरून. अजयने तिला कॉफीसाठी विचारले, पण सीमा जरा घाईतच होती. म्हणून तिने नकार दिला. पण उद्या भेटूया इथेच यावेळी असं अजयने प्रॉमिस घेतलं. पण सीमा काहीच न बोलता तिथून निघून जाते. आता मध्यरात्र झाली तरी सीमाला झोप येत नव्हती. राहून राहून मनात एकच विचार यायचा, आज हा व्यक्ती का भेटला मला? सीमाची भेटण्याची इच्छा नव्हती तरी देखील ती एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे म्हणून ती दुसऱ्या दिवशी ती त्याच वेळी तिथे त्याला भेटायला गेली. अजय तिथेच तिची वाट पाहत बसला होता. सीमा तिथे जाताच त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आली. सीमाने वीस वर्षापूर्वीच अजयला सोडून दिले होते. लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती. सीमाने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला. आता ती एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती. अजय तिच्याकडे एकटक बघतच होता. तिचं मॉडर्न रूप अजयला आकर्षित करत होतं. वीस वर्षापूर्वीची साधीभोळी सीमा आता इतकी सुंदर दिसत होती, त्याला विश्वासच बसत नव्हता. कॉफी प्यायल्यानंतर अजयने तिला विचारलं, मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. चल आपण घरी जाऊयात. आई-बाबांना भेटू. त्यांना खूप आनंद होईल. पण मी आता तुम्हाला स्वीकारायला तयार नाही. तुमच्या आग्रहास्तव शेवटचे भेटायला आले होते मी. मला तुम्ही सोडले तो तुमचा निर्णय होता. आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात वेगळाच आत्मविश्वास होता. पक्का निर्धार दिसून येत होता. स्वतःच्या मनाप्रमाणे मानसन्मानाने जीवन जगायचे तिचा तो निर्णय योग्यच ठरला होता. तेवढ्यात सीमाला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीकडून ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी आपल्याला उद्याच तिकडे जावे लागेल. एअरलाइन्सचे उद्याचे तिकीट बुक करू का? हो म्हणून सीमाने फोन ठेवला. अजय फोनवरचे बोलणे ऐकत होता. दोघांनीही कॉफी घेतली आणि मला उद्याची तयारी करायची आहे, माझे खूप काम पेंडिंग आहे, मला घाई आहे, असं म्हणून सीमा तिथून निघून गेली आणि अजय हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.